फारच उत्तम होता, कारण मी अगदीच नवखी ॲक्ट्रेस होते तेव्हा आणि सुमेध एक व्हेरी एक्सपिरियन्स्ड को ॲक्टर असल्यामुळे त्याने मला खूप मदत केली, खूप समजून घेतलं. बेसिकली समजून घेणारा को ॲक्टर जेव्हा तुमच्यासोबत असतो तेव्हा काम करणं सोपं जातं आणि म्हणजे तुम्हाला कोणी जजमेंटल नाही होत तेव्हा किंवा ही अशीच का करते, तशीच का करते. तर सुमेधने काही चुकलं काय नसेल तर आम्ही खूप अमेझिंग रॅपो होता आमचा ऑन सेट आणि आत्ताही आहे ऑफ सेट आणि खूप चांगला उत्तम मित्र मिळाला मला त्या फिल्ममधनं. खरं सांगू तर मी काहीच ठरवलं नव्हतं इंडस्ट्रीमध्ये यायच्या आधी, कारण मला खूप प्रेशर वाटतं ह्या गोष्टींचं कधी कधी. म्हणजे आत्ता नाही, आता ते कमी झालं आहे वेळानुसार, पण आधी जेव्हा मी सुरुवातीला ठरवलेलं की मला ॲक्ट्रेस नाही व्हायचं आहे, कारण खूप प्रेशर असतं, नेपोटिझम असू दे किंवा हे असू दे, त्या गोष्टीवरती बरंच भाष्य केलं जातं. पण कारण नेपोटिझम म्हणजे स्टार किड्सना दुय्यम स्वतःला प्रूव्ह करायचं असतं, स्टार किड म्हणून पण आणि एक ॲक्टर म्हणून पण, आणि तो प्रेशर मला नको हवा होता. पण आता मला असं वाटतं की माझ्यात ते कुठेतरी आहे आणि मी ते करू शकते आणि I want to make my father and mother proud in this field. So I am just मी पुढच्या वाटचालीसाठी भयंकर एक्सायटेड आहे, कारण मला माहिती आहे काहीतरी चांगलंच होणार आहे आणि काहीतरी चांगलंच येणार आहे आणि मी तुम्हाला अशा अजून वेगळ्या फिल्म्सच्या इंटरव्ह्यूज थ्रू भेटत जाणार आहे. सगळ्यात ह्या जगात आवडणारी गोष्ट म्हणजे जेवण आहे. मला खूप आवडतं, म्हणजे मला कुठेही पाठवा, I just love food. मासे खेकडे तुम्ही द्या मला ते, I just love exploring food. आणि पेंटिंग ह्या गोष्टीने माझं मन येड्यागत होतं. मला कुठलेही पेंटिंग दिसले की मी वेडी होते आणि मला ते करावं असं वाटतं. सो त्या गोष्टी मला खूप इन्स्पायरही करतात. मी डायहार्ट फॅन आहे शाहरुख खानची, पण मराठीत बघायला गेलं तर मला सुबोध भावे आणि सुमित राघवन भयंकर आवडतो. म्हणजे माझं एक वेगळंच प्रेम आहे त्या व्यक्तीवरती आणि ते फार क्वचित लोकांना माहिती आहे, पण मला सुमित राघवन भयंकर आवडतो. आणि फॅन्सने मन जिंकायला I think फक्त माझं काम अप्रिशिएट करावं, जी मेहनत घेतली आहे ती तुमच्यासाठीच घेतली आहे आणि ते तुम्हाला बरं वाटावं की तुम्हाला ते आवडावं, ह्यावरतीच आमचं फक्त लक्ष असतं, कारण आम्ही ॲक्टर्स तुमच्यामुळे आहोत आणि तुम्ही आम्हाला घडवता. सो तुम्ही जे काही काम करेन इन फ्युचर त्याला प्लीज सपोर्ट करा आणि जेवढं होईल तेवढं प्रेम द्या, कारण प्रेम द्यायला फार काही पैसे द्यायला लागत नाही आणि काही वेळही लागत नाही. सो प्लीज चांगलं बोला आणि चांगले राहा. That's all. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.